साताऱ्यात आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा संताप उसळलेला असून राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी संसदीय पावसाळी अधिवेशनात भाजप व निवडणूक आयोगावर थेट आरोप केल्यानंतर जिल्हाभरात काँग्रेसने आंदोलनाची हाक दिली. राहुल गांधींनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये मतदारांच्या यादीत डुप्लिकेट नावे घालून मतदान चोरी केल्याचा गंभीर आरोप केला होता. त्यांचा दावा त्यामुळे भाजपचे अनेक आमदार आणि खासदार निवडून आले. याच पार्श्वभूमीवर आज सातारा शहरातील स्टँड परिसरात काँग्रेस कार्यकर्त्यांनी रस्ता रोको आंदोलन छेडले. निवडणूक आयोग चोर है, narendra modi चोर है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी राहुल गांधींच्या समर्थनार्थ जोरदार घोषणा देत भाजप विरोधी हल्लाबोल केला. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन आंदोलकांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींचे संसदेतले वक्तव्य आणि काँग्रेसचे रस्त्यावरचे आंदोलन यामुळे राजकीय वातावरण आणखी तापण्याची चिन्ह आहेत.
राहुल गांधी फायर है, मोदी सरकार कायर है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, वोट चोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. राहुल गांधी तुम संघर्ष करो.
भारतामध्ये ज्या प्रकारे लोकसभेत कामकाज चाललंय आणि वोटिंगची चोरी चालू आहे, त्याविरोधात राहुलजींनी ज्या प्रकारे देशामध्ये एक जनजागृती केलेली आहे आणि आज त्या ठिकाणी निवडणूक आयोगावर मोर्चा काढलेला आहे आणि तो खऱ्या अर्थाने भारतातल्या सामान्य लोकांचा आवाज त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यांची जी अटक झालेली आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि खऱ्या अर्थाने ही लोकशाहीची हत्या झालेली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.